जय श्रीराम मित्रांनो, आज आपल्याला मक्याला पाणी सोडायचं आहे, म्हणून पहिल्यांदा मोटर चालू करून घेतली. मोटर ऑटो चालू केलं, त्यानंतर स्टार्टर चालू झालं. तिथं पाणी जात होतं म्हणून पाईप खट नीट बसवलं. नंतर काय चालू झालं की आपलं भेंड. मग मक्याला पाणी लावलं. बघा आपला मका. आणि ऊन आहे म्हणून आंघोळ करा म्हटलं, आंघोळ करून घेतलो. आणि नंतर काय तिकड त्या प्लॉटचं झालं, ह्या प्लॉटला जोडूया म्हटलं, पाईपा वगैरे टाकून घेतल्या. कट परत मोटर चालू केलं. मग काय लावलं पाणी आणि नदीकाठच्या शेतात गेलो पाणी लावायला. तिथे काय चालूच होतं, सकाळी पप्पांनी चालू करून आलते. मग काय पाणी बघितलो कुठंपर्यंत होलं, तिथं पण मोटर बंद केलो. तोवर काय बघतो तर काय आभाळ आलं, तर लहान लहान थेंबा पडत होत्या, थोडं पाऊस पण आलं. आणि नंतर का मी पाणी सोडत होतो मक्याला, मस्त आनंद घेत. पावसाचं कसं आहे, येतं म्हणजे येतच राहतं आणि गेलं तर तिकडंच घेतं आहे. अवकाळी पाऊस आहे ना, म्हणून दोडके जरा लईच बिया त्या ऊसामध्ये होत्या, म्हणून सगळीकडे उगवल्या लुटमा. आजचा विषय इथं संपवतो. धन्यवाद.